दादा अरे सात दिवसावर आले लग्न सगळी तयारी झाली पण फर्निचरच काय दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हवे असलेल्या वस्तूंच्या हजारो एकाच ठिकाणी पाहायला मिळतात फक्त गृहवस्तू मध्ये त्या आरोपींचा न लागल्यास माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे चौदा एप्रिल पासून बेमुदत आमरण उपोषण करणार आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्ती विटंबना प्रकरणातील आरोपीला तात्काळ अटक करा अन्यथा चौदा एप्रिलपासून बेमुदत अमरण उपोषण करणार आहे अशा आशयाचं निवेदन गुरुवारी दहा एप्रिलला सायंकाळी पाच वाजता माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना दिलाय सव्वीस मार्चला राहुरी शहरातील बुवासीन बाबा तालीम या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना झाली होती देशाच्या आणि राज्याच्या दृष्टीनं अत्यंत घृणास्पद ही घटना होती सुमारे पंधरा दिवसांचा कालावधी झालाय तरीही आजपर्यंत पोलिसांना आरोपीचा तपास लागला नाही यामुळे जनतेच्या भावना अतिशय तीव्र आहेत या अत्यंत महत्वाच्या तपासाकडे पोलिसांचं होत असलेलं अक्षम्य दुर्लक्ष आणि शासनाचं लक्ष वेधण्यासाठी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे तसेच सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते चौदा एप्रिलपासून सकाळी नऊ वाजता राहुरी शहरातील शनी चौक येथे बेमुदत आमरण उपोषण सुरू करणार आहेत महाराष्ट्राचं आराध्य दैवत आपल्या सर्वांची अस्मिता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना गेल्या काही दिवसापूर्वी राहुरी शहरामध्ये झाली होती आज जवळपास घटनेला बारा तेरा दिवस उलटून गेलेले आहेत सुमारे दोन आठवडे झालेले आहेत तरी देखील छत्रपतींचा हा अवमान हा नेमका कोणी केला याच्या माग कोण आरोपी आहेत याचा अजून देखील तपास लागत नाही खर आमच्या सर्वांच्या सहनशीलतेचा आता अंत होत आहे घटना घडली त्यावेळेस मी परदेशामध्ये होतो इथं आल्यानंतर मी खासदार साहेबांना भेटून पोलिसांना विनंती केली की तपास लवकर लावा त्यालाही आता दोन तीन दिवस झालेत परंतु अजूनही पोलीस जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपीपर्यंत पोहोचू शकत नसतील तर आता तमाम आमच्या शिवप्रेमींची त्या ठिकाणी आता सहनशीलतेचा अंत होत आहे आणि म्हणून पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी तात्काळ आरोपींना शोधावं या मागणीसाठी येत्या चौदा तारखेपासून मी शनी चौकामध्ये उपोषणाला बसणार आहे आणि व्यापाऱ्यांना खरं बंदचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही स्वतः आत्मक्लेश आंदोलन करणार आहोत मी स्वतः शनी चौकामध्ये चौदा तारखेला उपोषणाला बसणार आहे आणि या आरोपींना लवकरात लवकर पोलिसांनी चौदा तारखेपर्यंतची आम्ही मुदत दिलेली आहे तोपर्यंत तात्काळ ह्या आरोपींना अटक करावी वेगानं तपास फिरवावा तपासाची चक्र फिरवावीत पोलिसांकडच्या सगळ्या माहिती असतात गुप्त माहिती असतील काय असतील याच्या माध्यमातून खरं अशा आरोपींना आतापर्यंत अटक होऊन कोर्टासमोर जायला पाहिजे होतं पण अजूनही हे न झाल्या कारणाने आम्ही चौदा तारखेला शेवटी आता उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे चौदा तारखेला सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून त्यांचं दर्शन घेऊन ज्यांनी या देशाचं संविधान निर्माण केलं अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेऊन आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत वाटतो असं आपल्याला दबाव असं मी म्हणणार नाही मी त्यांच्यावर काय आहे त्यांची काय परिस्थिती आहे मी म्हणणार नाही आमची एवढीच मागणी आहे की ज्या कुणी हरामखोराने हे कृत्य केलं असेल त्याला तात्काळ त्याचा शोध लावावा एवढी सगळी तपास यंत्रणा एवढी मोठी सिस्टीम पोलिसांकडे असताना आणि भर दुपारी घडलेली घटना आहे राहुरी शहरामध्ये घडलेली घटना आहे असं नाही की रात्री अपरात्री कुठं झालंय तिथं बाजूला सीसीटीव्ही देखील आहेत अशा ठिकाणी आणि शिवाय नगरपालिकेच्या मालकीचं ती मालमत्ता आहे जिथं घडलंय काय खाजगी कुठलं नाही किंवा असं हे नाही नगरपालिकेच्या मालकीच्या प्रॉपर्टी मध्ये तिथं त्या तालमीमध्ये घडलेली घटना आहे त्यामुळे सर्वांनी त्या ठिकाणी जर पोलिसांनी खूप जलद गतीने यंत्र फिरवले असेल तर आतापर्यंत खरं आरोपी पकडणं हे मला काय अवघड वाटत नाही पण कशामुळे अजून तपास लागत नाही याचा आम्हाला देखील मोठा प्रश्न पडलेला आहे सुहास जाधव सह शरद पाचरणे सी न्यूज मराठी राहुरी मॉमेबल फर्टिलिटी अँड टेस्ट टू बेबी सेंटर पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या मॉमेबल फर्टिलिटी अँड टेस्ट टू बेबी सेंटर तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा सुरक्षित यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन आमच्या सेवा आय व्ही एफ आय यू आय उपचार तपासणी अंडाणू आणि शुक्राणू प्रयत्नासाठी म्हणजे तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय ठिकाण दुसरा मजला संजीवन हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर नाशिक पुणे रोड हॉटेल प्रसाद समोर संगमनेर संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा